पंधराशे पंधराशे
पंधराशे सव्वीस.
हा, एवढे मारून खाऊ राहिली म्हणा.
सव्वीस रुपये. ठीक आहे, चालेल चला. कुठलं आहे आपलं गाव पण?
दादा, आम्ही दोनशे पन्नास किलोमीटरवरून आलोय.
हां, दोनशे पन्नास. अरे बापरे,
दोनशे पन्नास किलोमीटरवरून आलोय. कांदा फक्त साडेपन्नास, पंधराशे वीस.
पंधराशे सव्वीस.
गोल्टी शंभर रुपये गेले आमचे.
हा का? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, सकाळचे वाजले नऊ साडेनऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज जवळपास ट्रॅक्टरच्या आहे आठ ते नऊ लाईनींची आवक आहे ट्रॅक्टरची आणि पिकअपची जर आवकेचा विचार केला तर पिकअप पण सहा ते सात लाईनींची आवक आहे. पंधरा पंधरा एक लाईनींची आवक आहे सध्या पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. बघू सरासरी बाजारभावाचे काय अपडेट निघते. चॅनलवरती जर मित्रांनो नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला पिकअपमधील हायेस्ट, लोएस्ट आणि मीडियम क्वालिटीचे बाजारभाव कळा बघायला मिळतील आणि ट्रॅक्टरमधले सुद्धा हायेस्ट, लोएस्ट, मीडियम क्वालिटीचे बाजारभाव गोल्टीचे सुद्धा बघायला मिळतील. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, अंदाज येऊन जाईल सरासरीचा. आपला व्हिडिओ जवळपास अकरा साडे अकराला येतो मित्रांनो. ट्रॅक्टर आणि <clears throat> पिकअपचे दोन्ही बाजारभाव दाखवले जातील. लाल कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये चाळीस पंचेचाळीस साईज आहे. कुठला कांदा आहे दादा? गंदूरचा. काय भाव गेला? बावीसशे नव्वद रुपये जाईल मित्रांनो, दोन हजार दोनशे नव्वद रुपये. ठीक आहे, गंदूरचा ना? काय भाव गेला दादा? सोळाशे सोळाशे रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे दादा? पालखेड मिरची. ओके, साडे सोळाशे सोळाशे पन्नास रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? पिंपळनेरचा कांदा आहे. ओके, काय गेला दादा? अठराशे रुपये जाईल मित्रांनो. कुठला आहे दादा कांदा? कांदा कुठला आहे? तालुका साक्री. साक्रीचा आहे ना? ओके, अठराशे रुपये जाईल मित्रांनो. हा पण अठराशे जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्येच कांदा आहे, लाल कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा? साळसाण्याचा. ओके, उळं कोणता याचं? चायना. हा काय गेला भाऊ? हा दोन हजार जाईल मित्रांनो, मीडियम साईज मध्ये थोडा ड्राय माल हा. कुठला आहे दादा कांदा? शेलूपुरी. ओके, मीडियम काय गेला दादा? हा सोळाशे रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये मीडियम माल आहे. कुठला आहे दादा कांदा? साखरेचा. ठीक आहे. हा सोळाशे चौदा रुपये जाईल, मीडियम साईज मध्येच हा आपण. कुठला आहे दादा कांदा? तालुका चांदवड. का
पंधराशे नव्वद.
हा पंधराशे नव्वद रुपये जाईल मित्रांनो, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा?
आंबे मोळ कुठं आलं? साक्री तालुका. ओके. साईज आणि कलर बघू शकता मित्रांनो याचे पण. हा पण मीडियम साईज मध्येच कांदा आहे. वल्ला आहे थोडा कांदा. काय बघायला काका?
साडे सोळा.
साडे सोळाशे. कुठला कांदा आहे?
बोपानी तांदूळ.
ओके, चालेल चला. काय बघायला आज?
हा गेला ना सतराशे रुपये.
सतराशे रुपये गेला. कुठला कांदा आहे?
बोपानी तांदूळ.
बोपाण्याचा आहे का? ठीक आहे, चालेल.
मार्केट डाऊन झाला आज.
आज पण डाऊन झालं बरं.
आज डाऊन झाला, आज सगळ्यात जास्त डाऊन झाला.
आज हायस्ट काय काढला आतापर्यंत बघितलं काय?
आतापर्यंत काही एकवीसच्या वर काही दिसलं नाही आज.
हा ना, ठीक आहे, चालेल. आपले किती राहिले अजून कांदे?
आपली भरपूर कांदे नेमकी आता चालू झाली, पण मग सगळा हा तवा विकले, पण मग आता काहीच खरं नाही राहिलं.
हां, जेव्हा भाव होता तेव्हा कांदे नव्हते नेमके. हां हा ना, ठीक.
आता उद्या द्यायची पाळी आली लोकांच्या, आणि काही नाही आता होणारच नाही पैसे असं म्हणा.
हा बरोबर, चालेल चला ठीक. गोल्टी काय भाव गेली दादा? एक हजार पंच्याऐंशी रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टी माल आहे. कुठली दादा गोल्टी? मतेवाडीची. ही काय गेली काका गोल्टी?
अकरा पंचवीस.
अकराशे पंचवीस. कुठली गोल्टी?
मतेवाडीचे.
ही पण मतेवाडीची ड्राय गोल्टी मित्रांनो, अकराशे पंचवीस रुपये. ठीक.
दोन हजार बावन्न.
हा दोन हजार बावन्न गेला का? मीडियम साईज कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठली कुठला कांदा आहे?
काही सांग.
काजी सांगी. ओके. हा गोल्टी काय गेली दादा? ही काय भाव गेली गोल्टी? अकराशे बावन्न. ठीक आहे, मग टाकेले ना युट्यूबला. काय गेला दादा? हा बावीसशे एकावन्न रुपये जायले मित्रांनो. ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? शेलूपुरीचा. ठीक. काय भाव गेले आज? आज सतराशेच रुपये गेला. ठीक आहे. कुठला कांदा आहे? सोगरतचा. ठीक आहे. आधीच काय गेला होता काल? काल का परवा? काल एकोणावीसशे गेला, आज सतराशे. हाच माल होता. ठीक. काय भाव गेला हा? हा सतराशे पन्नास रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा? शिंदा बाळ. आपला काय गेला दादा? मीडियम साईज मध्ये कांदा सोळाशे पन्नास रुपये जाईल. कुठला कांदा आहे? आडगाव टप्प्याचा. याच्या आधी काय गेलं होतं? आणलं होते कांदे काल अठराशे, आज सोळाशे गेले.
अठराशे रुपये.
ठीक ठीक, चालेल चला. सतराशे रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मोठ्या साईज मध्ये लाल कलर मध्ये कांदा आहे. ठीक आहे. कुठला कांदा काका? आपला आहे का? बोला ना, बोला ना. काय भाव गेला आज आपला? बोला.
हा काय सोळाशे एक रुपया गेला, एकदम फुकट कांदा, बेभाव जाऊ राहिला.
बेभाव जाऊ राहिला.
एकदम काहीच परवडत नाही, एक रुपया सुद्धा निघत नाही शेतकरी.
आता चालू झाले का? मागं चालू होते काही?
काय मागचे चालू पण ॲव्हरेज नाही भेटलं त्याच्यामध्ये, बिलकुल ॲव्हरेज ॲव्हरेज नव्हता अजिबात, भाव नाही.
ॲव्हरेज नव्हतं आणि भाव होते पण ॲव्हरेज नव्हतं असे. आता ॲव्हरेज येतं, भाव नाही.
काय ॲव्हरेज म्हणावं असं नाही, पण तरी सुद्धा मार्केट खूपच खूपच कमी.
दरवर्षी तुलनेत ॲव्हरेज कमीच आहे भाऊ यावर्षी. ठीक आहे, चालेल चला. कुठला आहे कांदा आपला?
तांगडी तांदवड.
ओके दादा. हा सोळाशे अकरा रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? शेलूचा कांदा आहे. ठीक. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला काका? सतराशे सतराशे साठ. कुठला कांदा?
करणी.
ठीक ठीक, भाव कमी आहे, हो राहिले ना कमी शंभर टक्के ना. काय भाव गेले बोला आज?
आमचे सतराशे गेले ना.
सतराशे रुपये गेले. याच्या आधी काय भाव जायचे?
सतराशे याच्या भाव आधी जायचे तीन हजार एकतीसशे पस्तीसशे, निम्म्याला निम्मा फरक पडला.
निम्म्याला निम्मा फरक पडला भाऊ. ठीक आहे. अजून किती कांदे चालू आहे का संपत आहे?
कांदे आताशी सुरुवात झाली साहेब,
आता सुरुवात झाली का? आणि भाव कमी झाले.
भाव कमी झाले. काय शेतकऱ्या सरासरी तीन हजार रुपये तरी पाहिजे.
सरासरी काय लेवल भेटायला पाहिजे तेव्हा परवडायला कांदा? तीन हजार पर्यंत तरी पाहिजे, तेव्हा काहीतरी सर्व सर्व होईल.
मग हो,
हा बरोबर. नुकसान जास्त आहे या वर्षी पावसामुळे.
नुकसान जास्त आहे, पाऊस झाला.
ठीक आहे,
कांद्याला काय आता खादीची गोणी आहे दोन हजार सतराशे अठराशे रुपये गोणी.
बरोबर सर. हा ना, शंभरने वाढले नाही, दोन हजारने कमी झाले.
हा असं.
ठीक आहे,
आता बीजेपीचं सरकार लय भारी होतं म्हणे, आता काहीच नाही. ते ना काय केळ दाखवले आम्हाला.
बरोबर आहे. आता सरकार स्थापन झालं इकडे,
हा, आता ना सरकार स्थापन झालं, फडणवीस म्हणे कांद्याची निर्यात चालू करू, अमुक करू, पण काहीच नाही त्यानं केलं.
सगळं झालं सगळंच.
सगळं झालं, मजा नाही त्याच्यामध्ये.
हा, मंत्रीपद भेटलं, आता सगळं विसरले का हो?
हा, सगळे विसरून गेले, सगळे खुर्चीसाठी पाहिजे राहते.
वीस टक्के ते एक्सपोर्ट ड्युटी काय ते.
हा, त्याच्यामुळं काय शेतकरी नाराज झाले.
हा बरोबर बरोबर. ठीक. कुठला कांदा आहे आपला काका?
हा रायपूरचा कांदा आहे ना.
रायपूर भडाने.
हो, रायपूर पडा.
ठीक आहे, चालेल चालेल, ओके, धन्यवाद दादा. हा काय भाव गेला? खाकी कलर मध्ये कांदा मित्रांनो, सोळाशे ऐंशी रुपये जायले. कुठला कांदा दादा? साखरी. ठीक आहे, चालेल, सोळाशे ऐंशी रुपये. काय भाव गेला काका? हा सोळाशे साठ रुपये जायले मित्रांनो. मीडियम साईज मध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा काका? देऊर धुळं. ओके. हा काय गेला दादा?
सतरा एकावन्न.
हा सतराशे एकावन्न रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्येच आहे, चाळीस पंचेचाळीस साईज आहे. कुठला आहे दादा कांदा?
खडकजांब खडकजांब.
खडक जामचा. ओके. दोन हजार बावन्न गेला का? कुठला कांदा हा? तळेगाव. सिमेंटचा का? ठीक आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, चाळीस पंचेचाळीस साईज आहे. कुठला कांदा काका? हा काय भाव गेला? हा तेवीसशे रुपये जायले मित्रांनो. कुठला कांदा आहे दादा?
तळेगाव.
तळेगावचा. याच्या आधी आणलायचं काय भाव गेला जायचा?
काल आलो होते बा पंचवीसशे रुपये.
काल पंचवीसशे गेला, आज तेवीसशे गेला. दोनशेचा आजच फरक पडला भाऊ. ठीक आहे, चालेल,
पहिले तीन जायचं, आता चार हजार जायचा, बेचाळीस त्रेचाळीस.
बरोबर आहे.
वाटूळ झालं बा.
आठ एक दिवसामध्ये पार सपाटा झाला मार्केट.
सापाडा माहिती दोनशे येतं, काही तिथे भरोसा नाही.
हम्म ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव गेला दादा?
एकवीस एक गेला ना.
हा एकवीसशे एक रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर ड्राय माल आहे. कुठला आहे दादा कांदा? तळेगावचाच आहे का? ठीक.
दोन हजार सत्तर गेला दादा.
हा दोन हजार सत्तर. कुठला आहे कांदा?
तळेगाव.
तळेगावचाच आहे. ठीक आहे. काय गेली हो काका? पंधराशे पंधराशे रुपये झाले मित्रांनो. गोल्टीची क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये ड्राय आहे. कुठली दादा गोल्टी? कातरणीचे. ओके.
चोवीस बाय एकावन्न.
चोवीसशे एक्कावन्न रुपये झाले मित्रांनो कांद्याचे. कातरणीचा आहे का? उर्दूळ. ठीक, उर्दूळचा कांदा आहे, चोवीसशे एक्कावन्न रुपये. काय गेला दादा?
काय भाव गेला?
पंचवीसशे बासष्ट रुपये गेला.
पंचवीसशे बासष्ट जाईल मित्रांनो. पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. कुठला कांदा आहे? उर्दूचा आहे. ठीक आहे. पंचेचाळीस पंचवीसशे बासष्ट रुपये.
बासष्ट.
ठीक. ओळख कोणता दादा याचं?
चायना आहे.
चायना. दादा आपला आहे काय गेला? दोन हजार ऐंशी रुपये. ठीक आहे. कुठला कांदा आहे? उर्दूचा. दादा एकोणावीसशे चाळीस रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला कांदा आहे दादा? परसूलचा. चोवीसशे बावन्न रुपये. कुठला कांदा आहे? बडाण्याचा कांदा आहे. चोवीसशे बावन्न रुपये. ठीक. कुठला आहे आपला? चो हाच आहे ना कांदा? ठीक आहे. तुम्ही शेतकरी आहे का? किती अजून कांदे किती राहिले?
काय चालू झाली?
आत्ताशी चालू झाले. मार्केट डाऊन झालं बरं जास्त. मागं होते का काही चालू होते त्यावर चांगलं?
वाईट इतके.
ठीक आहे, चालेल चला. किती सरासरी किती बाया भेटायला पाहिजे मार्केट?
काही नाही.
नाही मार्केट किती चालायला पाहिजे तेव्हा परवडेल सरासरी?
तीनशे पुढं झालं.
तीन साडेतीन तरी चालायला पाहिजे सरासरी. ठीक. एकरी किती खर्च आहे साधारणतः पावसाळ्यामध्ये आता?
पावसाळ्यात या कांद्याला पन्नास ते साठ हजार रुपये.
हा, आता या कांद्यांना एकरी किती खर्च? पन्नास साठ हजार रुपये एकरी खर्च आहे. ठीक आहे. ॲव्हरेज कसं काय निघतं यावर्षी?
ॲव्हरेज डाऊनच,
डाऊन आहे यावर्षी पावसामुळं का?
पावसामुळे वातावरण खराब होतं.
ठीक आहे, चालेल चला. ओके,
तीनशे पुढून मार्केट असलं तर परवडत, खर्च तेवढा आहे त्याला.
परवडतील. बरोबर बरोबर आहे. हां
एकवीस खर्च वसूल थोडीच होणार आहे, होणार
हे बरोबर आहे. तरी साधारणतः एकरी किती ॲव्हरेज निघतं यावर्षी?
पन्नास म्हणजे साठच्या आसपास.
पन्नास ते साठच्या आसपास.
इथून मागं तर साठच्या आतच आलेलं आहे.
हा ना, ठीक आहे, चालेल चला. धन्यवाद.
थोडंफार वाढू शकतो.
ओके.
बावीस नव्याण्णव.
बावीसशे नव्याण्णव रुपये झाले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. कांद्याची क्वालिटी रेड कलरमध्ये ड्राय माल आहे. ठीक. कुठला कांदा दादा?
ठाणगावचा आहे ना.
ठाणगाव साक्री.
ठाणगाव पाट पिंपरी.
पिंपरी कुठं आलं?
येवला तालुका.
येवला तालुका. ओके, चालेल चालेल. ओळख कोणतं दादा याचं?
घरगुती.
घरगुती तयार करेल. ठीक. एकवीसशे एक्कावन्न रुपये झाले मित्रांनो. ड्राय माल आहे पूर्णपणे. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, रेड कलरमध्ये. कुठला आहे दादा कांदा? पाटोद्याचाच आहे. ओके. एकोणावीस पंच्याहत्तर रुपये. कुठला आहे? पंच्याण्णव. कुठला आहे कांदा? कातरणीचा. ठीक आहे, चालेल चालेल. कालचा येईल ना मग? येईल ना कालचा. हा एकोणावीसशे गेला का?
एकोणावीसशे गेला ना.
हा एकोणावीसशे रुपये जाईल. मीडियम साईज मध्येच कांदा आहे. कातरणीचाच आहे का?
हा हा, शंभर रुपयाने कमी गेला.
ठीक आहे, चालेल चालेल. आज कमी गेला.
हा, काल दोन हजार जायला होता.
ठीक.
सत्तावीसशे.
सत्तावीसशे रुपये जाईल कातरणी ना? ओके, चालेल चालेल. काय बघायला काका आज? सव्वीसशे सव्वीसशे शेहेचाळीस रुपये जायले कातरणी ना? ओके, चालेल चला. सव्वीसशे शेहेचाळीस. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कातरणीचा कांदे आहे सगळे.
ही सत्तावीसशे ऐंशी रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. आतापर्यंत तर हायेस्ट आपल्याला बघायला मिळालं. सत्तर कातरणीचाच ना कांदा? ठीक आहे, ठीक. ही गाडी लाल कलर मध्ये, डार्क लाल. ही सव्वीसशे एक आहे का? ठीक आहे, तो सव्वीसशे, हा सत्तावीसशे ऐंशी रुपये जाईल. कातरणी ना? ओके, चालेल चला दादा. हा बावीसशे जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कातरणीचाच आहे ना कांदा? कातरणीचाच कांदा आहे. ठीक. सव्वीस अठ्ठावीसशे रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. सुपर रेड कलर मध्ये पन्नास प्लस साईज आहे. अठ्ठावीसशे. कलर बघू शकता कांद्याचा. कुठला दादा कांदा?
साळसना.
साळसाण्याचा कांदा आहे. ठीक. अठराशे एक्क्याण्णव रुपये जाईल. कुठला कांदा? साळसाण्याचा. ठीक आहे, अठराशे एक्क्याण्णव मीडियम साईज मध्ये कांदा आहे. का बघेल दादा ही गुलटी? का हो?
ते गेली पाचशे तीस रुपये.
पाचशे तीस रुपये. कुठली गुलटी? शेलूपुरी.
पकी ठासली यंदा.
हा ना, आता चालू झाले का? आवरले कांदे?
चालूच झाली आता, काही आवरत आली. या म्हणा चाय काही केलं तर एकवीसशे बावीसशे गोल्टी ती आता गेली पाचशे एकवीस रुपये.
ठीक आहे, पाचशे रुपये घे. बरोबर, ठीक आहे. आठच दिवसात.
आठ दिवसात ठासली हो.
ठीक आहे, चालेल सर. हा काय गेला?
आता हा कांदा पाहतो मी, कांदा एक्सपोर्टचा कांदा अठराशे रुपये गेला.
बरोबर. आधी काय जायचा? याच्या आधी काय भाव काय?
रुपये जायला त्याच्यात.
ठीक. किती दिवस झाले तरी त्याला? आठ दिवस. ठीक,
काय याची दोन अडीच तरी जायला पाहिजे.
जायला पाहिजे होते. बरोबर, ठीक आहे सर.
अहो, आज मजुरी काय झाली, मजुरीचे माणूस काय परवडतच नाही ते करायला.
ठीक आहे, ठीक,
आज गाडी भा- गाडी भाडं एकवीसशे बावीसशे गाडी भाडं गेलं.
बरोबर आहे.
हं?
त्या मानाने काही काय परवडा ना पाचशे हजार रुपये.
मग परवडत नाही ना. आता एकवीस रुपये कॅरेट लेबर खर्च जातो, त्यानंतर बावीसशे रुपये गाडी भाडं घेत.
बरोबर,
आता राहिलच किती खाली, उरलच काय?
ठीक आहे, चालेल चला. ओके.
पुरी ना आपलं.
शे हा पंधराशे रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे काका कांदा? मतेवाडीचा. पहिलाच ट्रॅक्टर आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. लाल कांदा आहे. काय गेला काका? सोळाशे एक्क्याऐंशी रुपये. ठीक. कुठला कांदा आहे? चिंचखेडचा. किती गेली?
काही बाई खादी अशी निवड राहिली खात.
सातशे ऐंशी रुपये. कुठली खाद?
ही पाच बी घेतली खादी एवढी.
चांदवडची. ठीक आहे सर. आपले कांदे संपले काय अजून?
कांदे
ओके, ठीक आहे, चालेल चालेल.
फक्त मुलं का
काय भाव गेले काका हे? हा सोळाशे एकावन्न रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? हा विटाव. गोल्टी काय गेली?
ही गेली गोलटी.
पाचशे ऐंशी रुपये जाईल गोल्टी. कुठली गोल्टी?
हा ना, पाचशे ऐंशी.
परसूलची आहे का? ठीक. पंधराशे पंधराशेच गेले का? पंधराशे एक्क्याण्णव रुपये जवळपास.
एक्क्याण्णव.
ठीक आहे, सोळाशे रुपयाच्या आसपास जाईल. कुठला कांदा आहे दादा?
सिल्वर.
सिंधवडचा. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. मीडियम साईज मध्ये रेड कलर मध्ये कांदा आहे. ड्राय माल आहे पूर्णपणे. काय भाव गेला काका?
सव्वीसशे एक्कावन्न रुपये.
सव्वीसशे
कुठला आहे कांदा? कातरणीचा आहे का? ठीक. हा पंधराशे ऐंशी रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे दादा कांदा? खडक ओझरचा. काय भाव काका?
बावीसशे पंचवीस.
बावीसशे पंचवीस रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. कुठला आहे दादा कांदा? खडक ओझरचा. काय गेला दादा?
हा सव्वीसशे रुपये.
हा सव्वीसशे जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा?
खडक.
खडक ओझरचाच. ठीक. तो आहे का आपला? किती? तेवीसशे तेवीसशे रुपये जाईल. ठीक. काय गेला दादा? सोळाशे बारा रुपये. कुठला आहे कांदा? कुंभारेचा. काय गेला दादा? चौदाशे म्हणजे पंधराशे रुपये जवळपास. ठीक आहे. कुठला आहे कांदा? कुंभारीचाच आहे का? गोल्टी मित्रांनो, गोल्टीची क्वालिटी बघू शकता, ड्राय गोल्टी एकदम रेड कलर मध्ये. काय भाव गेली गोल्टी? सातशे गेली का? कुठली गोल्टी? गोराळ्याची. ठीक. अठराशे रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, मीडियम साईज मध्ये. कुठला काका का कांदा? गोराळ्याचाच आहे का? ठीक. गोल्टी काय गेली हो काका ही? का काका गोल्टी काय गेली? तेराशे साठ रुपये जाईल. ठीक. सुपर गोल्टी मित्रांनो, रेड कलर मध्ये ड्राय. गुळ कुठली गोल्टी तुमची? झोपूळ चांदवड. काय भाव गेला दादा?
तेराशे.
तेराशे तीस जाईल मित्रांनो, मीडियम साईज मध्ये गोल्टा साईज कांदा आहे. कुठला दादा कांदा?
वडनेर भैरव.
वडनेरचा. ओके. गोल्टी काय गेली दादा ही?
उलटी तीनशे रुपये गेली बाबा.
तीनशे गेली का? ठीक आहे, चालेल चला. कुठली दादा गोल्टी?
खडक होता.
खडक ओली ओली झाली ती का?
नाही नाही.
ठीक. रेड क्वालिटी मित्रांनो, कांद्याची कलर आणि साईज बघू शकता, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे, सुपर क्वालिटी आहे. काय बघायला दादा?
काय दोन हजार एक.
दोन हजार एक रुपये. कुठला कांदा आहे काका?
हा लांबून आला, चार तालुके सोडून.
कुठून हो?
चांदवड.
चांदवडचा आहे का? ठीक, रेडगावचा आहे. ओके. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, गोल्टा साईज कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय गेला काका?
एकोणावीस.
एकोणावीसशे रुपये. कुठला आहे कांदा? देवळा. ओके. गेला हा एकोणावीसशे जाईल मित्रांनो. गोल्टा साईज कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? मोडीचा. ओके. गोल्टी काय गेली दादा ही?
चारशे.
चारशे रुपये. कुठली गोल्टी? चांदा बेडची. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज कांदा आहे, क्वालिटीमध्ये साईज चाळीस पंचेचाळीसची आहे, ॲव्हरेज कांदा आहे. काय बघायला दादा हा? पंधराशे रुपये. कुठला कांदा? देणेवाडीचा. ठीक. काय बघायला दादा हा? सोळाशे जाईल मित्रांनो. कुठला कांदा? कुठला कांदा? हा नारायणगाव. ओके, नारायणगावचा कांदा आहे. मीडियम साईज मध्येच मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे. काय गेला दादा? काय भाव गेला? सोळाशे रुपये. कुठला कांदा? काय भाव गेला दादा हा?
हा अठराशे एक्कावन्न.
काय गेला? अठराशे एक्कावन्न. कुठला कांदा?
कुंभारी.
कुंभारीचा आहे. ठीक आहे, चालेल. मीडियम साईज मध्ये काय बघायला दादा? पंधराशे. काय गेला दादा?
दोन हजार रुपये जायले मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? खडक ओझरचा. ठीक. काय बघाल दादा? चौदाशे नव्वद रुपये जायले. कुठला कांदा आहे? रेडगाव. ठीक. काका काय भाव गेला हा? पंधराशे साठ रुपये जायले. कांद्याची क्वालिटी बघू. कुठला आहे दादा कांदा? कुंभारीचा आहे का? ठीक, ओके. काय बघाल दादा हा? हा सतराशे चाळीस रुपये जाईल. कुठला कांदा? भरवीर चांदवड. ठीक. काका काय गेला हा? सतराशे तीस रुपये. कुठला आहे कांदा? हा मंगरूळ. कुठं आले? चांदवड तालुका. ओके, ठीक. ड्राय माल आहे, सतराशे चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. पंचेचाळीस साईज आहे, चाळीस पंचेचाळीस साईज आहे. क्वालिटी बघू शकता. काय बघायला दादा? किती? बावीसशे पासष्ट. कुठला आहे कांदा? मंगरूळ. ओके. काय बघायला दादा?
अठरा एक्क्याण्णव.
अठराशे एक्क्याण्णव रुपये जायले. कुठला कांदा आहे? मत्तेवाडीचा. पावती घ्या. गोल्टी काय गेली दादा? गोल्टी पंधराशे रुपये. कुठली गोल्टी? मत्तेवाडीची. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, रेड कलर मध्येच आहे आपण. काय गेला काका? अठराशे एक्कावन्न रुपये. कुठला कांदा आहे? मत्तेवाडीचा. ठीक आहे, अठराशे एक्कावन्न रुपये जाईल. हा पण मीडियम साईज मध्येच मित्रांनो, चाळीस प्लस साईज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय माल आहे. काका काय गेला? काय एकवीसशे तेरा रुपये जाईल. ठीक आहे. कुठला आहे कांदा?
हा गेला ना एकोणावीसशे, आज कमी गेला ना, लय कमी गेला.
आज कमी गेला, एकोणावीसशे एक रुपये गेला.
मग
कुठला कांदा आहे?
मत्तेवाडीचा.
मागचा काय भाव गेला होता?
मागचा गेला तर काय पस्तीस गेला होता, काय अडतीस गेला होता.
ठीक आहे, आज निम्याला निम्माच गेला बा जवळपास.
हा, आज निमेल निमेच गेला ना.
ठीक आहे, चालेल चला. मतेवाडीचाच आहे ना?
हा, मत्तेवाडीचा.
ओके. काय भाव गेला दादा?
सोळा छप्पन.
सोळाशे छप्पन रुपये. कुठला आहे कांदा? आसरखेड्याचा. सोळाशे सत्तावीस रुपये. कुठला आहे कांदा? आसरखेड्याचा. ठीक, सोळाशे सत्तावीस. काय गेले दादा? सहाशे अकावन्न रुपये गेले. ठीक आहे. गोल्टी आहे ना? कुठली दादा गोल्टी?
असर गेले.
आसरखेड्याची. ओके, चालेल चला. कांदे विकले काय अजून?
आणि अजून आहे ना भरपूर. त्या दिवशी बघितलं मी कसा होता माल?
हा, सुपर होता. बत्तीसशे गेला होता ना?
हा,
काय भाव गेला बोल?
साडे पंधरा जायले हो.
साडे पंधराशे रुपये. कुठला आहे कांदा? शेलोपुरीचा. ठीक आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पंधराशे अकावन्न रुपये जाईल. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. ठीक. पंधराशे सोळा रुपये जाईल मित्रांनो, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. कुठला दादा कांदा? खडक ओझरचा. ठीक आहे. सुपर क्वालिटी मित्रांनो कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये मीडियम साईज कांदा आहे, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. काय भाव गेला हा? अठराशे कितीतरी. ठीक आहे. कुठला दादा कांदा? बोपाण्याचा. ओके. पाहिजे. काय भाव गेला आज?
आता हे आपले गेले अठराशे एक्क्याऐंशी रुपये.
अठराशे एक्क्याऐंशी गेले. याच्या आधी काय जायचं?
त्याच्या आधी एकवीसशे गेले होते दोन दिवसापूर्वी.
आज डायरेक्ट अठराशे, तीन चारशे रुपयाने गेला तुटला आज.
डायरेक्ट अठराशे, डायरेक्ट मार्केट डाऊन झालं.
ठीक.
ठीक आहे, चालेल.
कांद्याच्या भरोश्यावर लग्न तीन फाळके पाडले शिवाय, तीन फाळके पाडले.
बरोबर.
भरणारे तीनशे रुपये घ्या त्या.
हा, मीडियम साईज मध्येच मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता.
काय राहते?
रेड कलर मध्ये मीडियम साईज, वाळलेला माल आहे पूर्णपणे ड्राय. काय गेला काका हा? काय गेला? एकोणावीसशे रुपये जाईल. ठीक आहे, एकोणावीसशे रुपये जाईल. कुठला दादा कांदा हा? तेवीसशे रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्येच रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. तेवीसशे गेला ना? कुठला आहे कांदा? कुठला आहे? निळखेडच. ठीक आहे, चालेल चालेल. काय बघायला दादा?
दोन हजार हे अठराशे.
अठराशे रुपये जाईल.
आयला काय माणसं आहे, दोन दोन तीन तीन फाळके पाडायला लावी त्या कांद्याला काय हा व्यापारी मारून खाऊ राहिले शेतकऱ्याला.
ठीक. काय हो, काय झालं? बरोबर, दोन तीन
असं नाही राहत.
अठराशे रुपये गेलं. बरोबर. याच्या आधी काय भाव जायचं काका?
हा, याला किती खर्च आहे? चौतीसशे, पस्तीसशे, सदतीसशे, कमीत कमी छत्तीसशेच्या आसपास.
सरासरी काय भाव विकला पाहिजे काका तेव्हा परवडेल कांदा? तीन हजाराच्या पुढं पस्तीसशे छत्तीसशे विकायला पाहिजे बा, तेव्हा काहीतरी सरासरी निघेल.
हो हो, सरासरी होतं, नाही ते हे काही नाही गडून घालून निघाना.
ठीक आहे, अठराशे काहीच नाही. बरोबर आहे, खर्च भरपूर आहे बा त्याला.
हा मग
शंभर टक्के करू आपल्या चॅनलवरती काय आपल्या हातात नाही सगळं या वरून आहे.
काहीतरी करा आता. कांदे संपले करत्या का काय आज काही समजा. आता तीन तीन फाळके पाडून उपयोग आहे, फाळके दाखवा त्यांना.
बरोबर आहे ना, तीन पाळके बघ.
मग सगळे शेतकऱ्याचं जीवन झालं, हे व्यापाऱ्याचं जीवन झालं.
बरोबर आहे. हा, farmasset karannikhade. हा, चालेल चालेल.
हा, चांगलं ठळक बातमी द्या का असे तीन तीन फाळके पाडून हे इकडे करा गुजरात.
मग येऊन येऊन हा ये ये
हा, साखरीवरून आलेले भाषण कर मग.
कुठं साक्रीवरून आले. काय भाव गेले दादा? पंधराशे पंधराशे
पंधराशे सव्वीस.
हा, एवढे मारून खाऊ राहिले म्हणा,
सव्वीस रुपये. ठीक आहे, चालेल चालेल. कुठलं आहे आपलं गाव पण?
दादा, आम्ही दोनशे पन्नास किलोमीटरवरून आलोय.
हा, दोनशे पन्नास. अरे बापरे,
दोनशे पन्नास किलोमीटरवरून आलोय. कांदा फक्त साडेपन्नास पंधराशे वीस.
पंधराशे सव्वीस.
गोल्टी शंभर रुपये गेले आमचे.
हा का?
म्हणजे फिक्स खालेली तिने
ते फक्त गाडीवाल्याला देऊन परत जातोय.
तुम्हाला जवळ मार्केट कोणते आहे तिकडे जवळ?
जवळ साक्री.
तिकडे काय चालू आहे रेट सरासरी आता?
सरासरी ते तर सांगता येणार नाही.
हा,
ते इकडेच येत्या.
शंभर रुपये गोल्टीची
इथंच गेली का?
हो,
हे बघा, हे
कॅरेट मध्ये आणली होती का?
हा,
शंभर रुपये गोल्टीची पावती. गाडी केली होती ती त्यालाच देऊन टाकली.
गाडी केली शंभर रुपये. हा,
अरे बापरे, हा ना,
ही कोणती पद्धत झालेली?
शे- काही दिवसांनी शेतकरी फक्त आत्महत्याच करणार आहे.
व्यापारी लुटून खाऊ राहिलेली, व्यापारी लुटून खाऊ राहिली.
बरोबर आहे बरोबर आहे. ठीक आहे, चालेल चालेल.
व्यापारी शेतकऱ्यांना नाही
वरूनच मार्केट नाही हो, पण वरती पण नाही.
नाही वरून कोण तुम्ही गेले का आम्ही गेलो वर मार्केट पाहायला?
नाही बरोबर आहे, पण मग बाकीचं कसं आहे?
हे सगळे त्यांचे सांगणी वागणीवरच चालू आहे.
हा, तेवढं आहे बघ.
त्यांचं जीवनच त्याच्यावर आहे.
ठीक,
शेतकऱ्याला किती मारून खाल्लं काही वर येणार नाही.
बरोबर आहे बरोबर. ठीक आहे, चालेल चालेल. ओके.
चॅनलचं नाव.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. हा पण मीडियम साईजमध्ये रेड कलरमध्ये कांदा, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय बघायला काका?
बावीसशे नव्वद खेलदरी.
बावीस नव्वद. कुठला कांदा? खेलदरीच. ठीक आहे, बावीसशे नव्वद रुपये.
एकवीसशे.
हा एकवीसशे रुपये जाईल. कुठला कांदा? खेलदरीचाच आहे का? ठीक आहे, चालेल. हा काय गेला दादा? हा चोवीसशे अकाउंट रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय कलरमध्ये. कुठला दादा कांदा? तांगडीचा. ठीक.
एकोणावीसशे रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय गेला काका?
एकोणावीसशे एकोणावीस.
एकोणावीसशे एकोणावीस रुपये जाईल. ठीक आहे. कुठला कांदा आहे?
एकोणावीसशे. हा, चांदवड चांदवड.
का कुठला कांदा? चांदवडचा. ओके. मीडियम साईजमध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज माल आहे, रेड कलर. काय गेला काका?
पंधराशे.
पंधराशे एकतीस रुपये. कुठला आहे कांदा?
असं.
हा सर खेळाचा कांदा आहे, पंधराशे एकतीस रुपये जाईल. ठीक, एकोणावीसशे रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये रेड कलर मध्ये कांदा आहे, ड्राय माल. कुठला आहे काका कांदा?
हा सर
हा सर खेळाला. ठीक. दादा हा
सतराशे साडेसतराशे.
साडेसतराशे रुपये जाईल. ठीक आहे. कुठला आहे कांदा?
हा सर खेळायचं.
हा सर खेड.
भाव कमी झाले, परवडती नाही आपल्याला.
काय चालू आहे आजची सरासरी? काय चालू आहे?
सतराशे अठराशे चालू आहे.
सतराशे अठराशे. किती कांदे करेल तुम्ही यावर्षी?
सात एकर.
सात एकर करेल. याच्या आधी काही विकले का? आता सर आता चालू झाले.
आताच चालू झाले.
ठीक आहे. काय अपेक्षा आपली? काय काय रेट पर्यंत जायला पाहिजे तेव्हा परवडेल?
कमीत कमी तीन हजार तरी पाहिजे.
तीन हजार पर्यंत तरी जाईल.
खर्च सुटल म्हणजे.
गाव कोणतं आपलं?
आसरखेडे.
आसरखेडचं आहे का? ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज बघू शकता, रेड कलर मध्ये पंचेचाळीस पन्नास साईज आहे. कुठला आहे काका कांदा? आसर. काय भाव गेला? बावीसशे रुपये जाईल. ठीक आहे. मित्रांनो, जवळपास अशा प्रकारे आजची सरासरी मंडी परिस्थिती आहे कांद्याची. जवळपास सतराशे अठराशे रुपये ते दोन हजार रुपयेपर्यंत सरासरी कांदा शंभर किलोसाठीचा बाजारभाव चालू आहे. हायेस्ट कांदा आपल्याला बघायला मिळाला मित्रांनो सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे पर्यंत हायेस्ट आज पिंपळगाव बसवंत तर बाजार समितीमध्ये बघायला मिळाला. सुपर मार्केटला जवळपास सव्वीस सत्तावीसशे आणि मीडियम जे चालू आहे ॲव्हरेज सतरा अठरा दोन हजारपर्यंत सरासरी मार्केट आहे. धन्यवाद.